उद्या जर का मला आमच्या नेतृत्वाने आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी या राज्याचं नेतृत्व करण्याची संधी जर का दिली तर मी सक्षमपणे पेलू शकेल याचा आत्मविश्वास आज मला माझ्या कार्यकर्त्यांच्या बळावर झालेला आहे. त्याच्यामुळे मी पुन्हा एकदा या तमाम मतदार बांधवांचं, कार्यकर्त्यांचं मनापासून अभिनंदन करतो, त्यांना धन्यवाद देतो की त्यांनी मला एक मोठा विश्वास मला या ठिकाणी ठेवला आणि प्रचंड अशी मेहनत घेऊन दोन दोन रेकॉर्ड मोडण्याचा सगळ्यांच्या नशिबी हा विषय आणला, त्याबद्दल सगळ्यांचे मी मनापासून आभार मानतो. पुन्हा एकदा या तमाम मतदार बांधवांचं, भगिनींचं मी मनापासून अभिनंदन करतो आणि त्यांना धन्यवाद देतो. मी पहिल्यांदा पाचोरा आणि भडगाव मतदारसंघातल्या तमाम जनतेचे, मतदार बंधू भगिनी आणि शेतकरी बांधवांचे मनापासून आभार मानतो, त्यांना धन्यवाद देतो की त्यांनी या पाचोरा मतदारसंघाचा इतिहास मोडीत काढून मला तिसऱ्यांदा या पाचोरा आणि भडगाव मतदारसंघातल्या तमाम जनतेची सेवा करण्याची संधी दिली. त्याबद्दल तुमच्या सगळ्यांच्या बरोबरच पाचोरा भडगाव मतदारसंघातल्या तमाम जनतेचे मनापासून आभार मानतो, त्यांना धन्यवाद देतो. दुसरा एक महत्त्वाचा विषय की आम्ही पाचोरा आणि भडगाव मतदारसंघामध्ये लढत असताना भारतीय जनता पक्ष, शिवसेना, RPI यांनी एकत्रित येऊन एक अतिशय सुंदर असं युतीचं दर्शन या पाचोरा आणि भडगाव मतदारसंघामध्ये दाखवलं. त्याबद्दल सर्व युतीच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांचे देखील मनापासून आभार मानतो, त्यांना धन्यवाद देतो. माझे सगळे हितचिंतक, शिवसैनिक पाचोरा भडगाव मतदारसंघातल्या तमाम जनतेचे आभार मानत असताना जे दोन इतिहास पाचोरा आणि भडगाव तालुक्यातल्या जनतेने केले, एक पहिला इतिहास केला तो म्हणजे तिसऱ्यांदा आतापर्यंतच्या इतिहासामध्ये मला निवडून देण्याचा विक्रम करण्यात सगळ्यांचा खारीचा वाटा राहिला. या सुवर्ण अक्षरामध्ये त्यांचं देखील नाव या ठिकाणी नोंदलं जाईल अशा पद्धतीची परिस्थिती या मतदारसंघातल्या जनतेने आणली. मी सर्व तरुण मित्र की ज्यांनी पहिल्यांदा आपलं मतदान केलं त्यांचंही मनापासून अभिनंदन करेल. खास करून ज्या लाडक्या भगिनींनी मला वाटतं सगळ्यात जास्त या Maharashtra च्या इतिहासात एवढा मोठा माता भगिनींचा जो टक्का वाढला याचं एकमेव कारण की ती मुख्यमंत्री लाडकी बहीण की ज्या या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदेसाहेब आणि आपल्या युतीच्या सरकारच्या या नाविन्यपूर्ण योजनेने या संपूर्ण Maharashtra तल्या तमाम माता भगिनींना एक लाडकी बहीण म्हणून त्या सगळ्यात पुढे आल्या आणि Maharashtra तला सगळ्यात जास्त आकडा टक्का हा मला वाटतं माता भगिनींचा मतदानाचा होता आणि त्यांच्या आशीर्वादाने हे अभूतपूर्व चित्र आज आपल्याला Maharashtra मध्ये पाहायला मिळालं. त्या भगिनींचे देखील मी मनापासून आभार मानतो. आज सांगताना आनंद होतो की मी जे चित्र पाचोरा आणि भडगाव मतदारसंघाचं पाहिलं ते चित्र इतकं अभूतपूर्व होतं की आज माझा तमाम कार्यकर्ता, भारतीय जनता पक्षाचा तमाम कार्यकर्ता हा अतिशय झोकून देत मागचे 2 महिने प्रामाणिकपणे त्यांनी काम केलं आणि या जनतेने देखील तेवढी साथ माझ्या उमेदवारीवर त्या ठिकाणी दिली. अनेक विरोधकांनी वेगवेगळ्या पद्धतीचा नरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न केला, वेगवेगळे आरोप करण्याचा प्रयत्न केला, परंतु जनतेने 100% विश्वास ठेवत यांच्या कोणाच्याही आरोपांना भीक न घालता 100% मला जो साथ त्यांनी दिली ती खरोखर वाखाणण्याजोगी आहे. आता माझा आत्मविश्वास इतका बळावलेला आहे की मी या सगळ्या कार्यकर्त्यांच्या भरोशावर, या मतदारसंघातल्या तमाम माता भगिनी आणि मतदार बांधवांच्या भरोशावर मला जर का उद्या आपल्या राज्याचे मुख्यमंत्री तथा शिवसेनेचे नेते एकनाथराव शिंदे साहेबांनी तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने जर का काही जबाबदारी दिली तर ती जबाबदारी सांभाळत असताना आता मी मतदारसंघाकडे जरी लक्ष नाही दिलं तरी माझा प्रत्येक कार्यकर्ता हा आता मतदारसंघ सांभाळण्यासाठी सक्षम झाला आहे याची प्रचिती मला आता मतदारसंघामध्ये आलेली आहे. त्याच्यामुळे हा एक मोठा आत्मविश्वास माझा बळावलेला आहे की जनतेचा मी विश्वास कमवू शकलो, मतदार बांधवांच्या हृदयात मी स्थान करू शकलो. याचं ज्वलंत उदाहरण म्हणजे या पाचोरा भडगाव मतदारसंघातली तमाम जनता की ज्यांनी हा हॅट्रिकचा तर इतिहास केलाच, पण मला वाटतं या मतदारसंघामध्ये सगळ्यात जास्त मताधिक्य घेऊन 2014मध्ये निवडून आलो, ते म्हणजे 28,200 मतांचं मताधिक्य मी 2014मध्ये त्या ठिकाणी घेतलं. पण आज ते देखील मोडण्याचं रेकॉर्ड हे मीच जळगाव ज्या तमाम जनतेच्या आशीर्वादाने केलं आणि तब्बल 39,000 मतांचं मताधिक्य या ठिकाणी मला मिळालं. त्याच्यामुळे प्रचंड आत्मविश्वास हा माझ्या जनतेवर मला या ठिकाणी ठेवायला हरकत नाहीये. जनतेने माझ्यावर ठेवलेला आहे. यांनी प्रचंड प्रयत्न केला की हा विरोधकांनी वेगवेगळ्या पद्धतीचे प्रचंड नाटकं केले, जातीपातीचं, धर्माचं वेगवेगळे राजकारण करण्याचा प्रयत्न केला, वेगवेगळ्या पद्धतीचे आरोप करण्याचा प्रयत्न केला, पण मी माझ्या पाचोरा आणि भडगाव मतदारसंघातल्या तमाम जनतेचं मनापासून अभिनंदन करेन, त्यांना धन्यवाद देईन की त्यांनी ह्या सगळ्या लबाडांच्या कुठल्याही आरोपाला भीक घातली नाही आणि माझ्यावर विश्वास ठेवत एवढं मोठं मताधिक्य की जे दोन दोन रेकॉर्ड, दोन दोन इतिहास त्यांनी मोडीत काढत माझ्यासारख्या एका सर्वसामान्य माणसावर विश्वास ठेवला. मी आज आपल्या माध्यमातून तमाम माता भगिनींचं, तमाम मतदार बांधवांचं मनापासून अभिनंदन करेल. त्यांना देखील सांगेल की जो विश्वास तुम्ही तिसऱ्यांदा माझ्यावर ठेवलेला आहे त्या विश्वासाला मी कधीही तडा जाऊ देणार नाही. मार्गावर मी माझ्या प्रचाराची सुरुवात केली आणि आतापर्यंत देखील या मतदारसंघामध्ये शांतता आणि विकास या दोन विषयावर मी जे पुढे चाललो त्याच्यावर आपण विश्वास ठेवलेला आहे. मी आपल्याला खात्री देतो की या विश्वासाला मी तडा जाऊ देणार नाही. निश्चितपणे जो शब्द मी माझ्या इलेक्शनच्या प्रचारामध्ये दिला आहे की मला या मतदारसंघाला एका विकासाच्या वेगळ्या उंचीवर न्यायचं आहे, पाचोरा भडगाव मतदारसंघ हा एक पॅटर्न मला निर्माण करायचा आहे, अनेक तरुणांना मला रोजगार निर्माण करून द्यायचा आहे, शेतकरी बांधवांसाठी पाणी आणि विजेची आणि रस्त्याची उपलब्धता मला करायची आहे. असे जे अनेक विषय मी माझ्या भाषणातून किंवा माझ्या वचननाम्यातून माझ्या तमाम जनतेला देण्याचा प्रयत्न केला तो निश्चितपणे पूर्णत्वास आणून येणाऱ्या काळामध्ये जे जे वचनं दिली ते वचन 100% पूर्ण करण्याचा प्रयत्न मी येणाऱ्या 5 वर्षाच्या कार्यकाळामध्ये करणार आहे. जी काही अपेक्षा आज मी 2 दिवस इकडे नव्हतो, सर्व मतदार बांधवांना भेटायचं राहिलेलं होतं, आज मी या ठिकाणी आलो. सकाळपासून पाचोरा तालुक्यातील तमाम जनता मला भेटायला येत होती, मला शुभेच्छांचा वर्षाव करत होती. परंतु हे पाहत असताना मी काल संपूर्ण मतदारसंघ पाहिला की जो तो कार्यकर्ता आपल्या आपल्या परीने मंदिरांमध्ये जाऊन परमेश्वर चरणी प्रार्थना करत होता की या राज्याचे मुख्यमंत्री शिंदेसाहेब व्हावे आणि आपल्या पाचोरा आणि भडगाव मतदारसंघाला बापूसाहेबांच्या नंतर प्रतिनिधित्व मिळावं. तर मला निश्चितपणे खात्री आहे की या सगळ्यांचा परमेश्वराला घातलेलं साकडं, आमच्या कार्यकर्त्यांची असलेली मोठी निष्ठा ही 100% फळाला लागेल आणि नेतृत्व मला या मतदारसंघाची सेवा करण्याची किंवा या राज्याची सेवा करण्याची संधी देईल असं मला या ठिकाणी वाटतंय. पण जर का हे आज मंत्री होणं सोपं आहे, पण मंत्री होऊन ती जबाबदारी सांभाळणं मला वाटतं खूप कठीण आहे. पण मी जे काय आपल्याला पहिले सांगितलं की आज मला आत्मविश्वास आलेला आहे की ज्या पद्धतीने माननीय गिरीशभाऊ महाजन कितीही संकट आली, मतदारसंघामध्ये काही हालचाली झाल्या तरी मला वाटतं 2-5 दिवसापेक्षा जास्त वेळ ते मतदारसंघामध्ये राहत नाही. संपूर्ण वेळ उत्तर Maharashtra किंवा Maharashtra मध्ये देतात, त्यांच्यावर जबाबदारी सोपवली जाते. तोच आत्मविश्वास माझा आज बळावलेला आहे. मी खूप काही काम मतदारसंघामध्ये इलेक्शनच्या पिरियडमध्ये केलं नाही. एका बाजूला माझी मुलगी एका तालुक्यातून आणि दुसऱ्या बाजूला मुलगा एका तालुक्यातून ते प्रचार करत होते. पण आनंद मला ह्या गोष्टीचा आहे की ठीक आहे, घरातला मुलगा असेल, घरातली मुलगी असेल तर त्यांना प्रतिसाद मिळेल, त्यांच्याबरोबर 5, 50, 100 कार्यकर्ते असतील. परंतु माझ्या पश्चात पाचोरा आणि भडगाव तालुक्यातल्या प्रत्येक जिल्हा परिषद गटामध्ये, प्रत्येक प्रभागामध्ये आमच्या कार्यकर्त्यांनी अतिशय स्वयंस्फूर्तीने 200-200, 500-500 कार्यकर्ते स्वतःहून प्रचार करत होते. ही खरं म्हणजे वाखाणण्यासारखी गोष्ट आहे. असा कार्यकर्ता भेटत नाही, असा जीवाभावाचा मित्र भेटत नाही, असा मतदार भेटत नाही. तो मला माझ्या भाग्याने मिळालेला आहे. त्यांचं मी मनापासून अभिनंदन करत. जी काय वृत्ती आहे, या वृत्तीचं दर्शन, या प्रवृत्तीचं दर्शन त्यांनी आपल्या पराभवाच्या नंतर दाखवून दिलं की जी प्रवृत्ती माझ्यावर आरोप करत होती, यांच्यावाल्या दादागिऱ्या चालल्या आहे, यांचे 2 नंबरचे धंदे चालू आहे, पण या पाचोरा आणि भडगाव मतदारसंघ हा शांतता प्रिय असा मतदारसंघ आहे. या मतदारसंघामध्ये शांतता नांदावी याच्यासाठीच आम्ही सातत्याने प्रयत्न करत आलेलो आहोत. परंतु यांनी समजून घेतलं की ही निवडणूक आपली शेवटची निवडणूक होती. 2019मध्ये भारतीय जनता पक्ष शिवसेनेच्या नेत्यांना भुलथापा देऊन त्यांनी निसटता पराभव झाला, त्याच्यामुळे ते वेगळ्या आविर्भावात होते. त्यांचे जर का भाषणं तुम्ही त्या काळातले ऐकले तर ते असं सांगायचे की 7 डिसेंबरला अधिवेशन आहे, मग मी आमदार आहे, मग तुमचं हे काम करणार आहे, अरे पहिले निवडून तर ये. अशा पद्धतीचे भाषणं मी त्यांचे ऐकलेले आहेत. जे आरोप त्यांनी माझ्यावर केले की यांचे 2 नंबरचे धंदे आहे, यांची दादागिरी आहे, पण त्यांची दादागिरी त्यांनी निकालाच्या दिवशी दाखवून दिली. त्यांच्या पायाखालची वाळू घसरली. जवळपास 40,000च्या मताधिक्याने माझा विजय हा जनता, मायबाप जनतेने मला करून दिला. त्याच्यामुळे ते आता परेशान झाले. त्यांचं हे इलेक्शन हे शेवटचं इलेक्शन होतं.
त्यांनी जो काय हैदोस या मतदारसंघामध्ये घालण्याचा प्रयत्न केला तो हैदोस या मतदारसंघातली जनता कधी खपवून घेणार नाही, यांची दादागिरी कधी खपवून घेणार नाही. त्यांनी 4-5 प्रकारचे गुन्हे या पाचोरा पोलीस स्टेशन आणि पिंपळगाव पोलीस स्टेशनला दाखवून दिला आहे. आता त्यांनी तो एक दिवस गाजवून घेतला, पण 5 वर्ष हे या मतदारसंघाचं नेतृत्व करत असताना किशोरआप्पाच्या माध्यमातून होणार आहे. त्याच्यामुळे यांची दादागिरी, यांचे अवैध धंदे हे आता कसे चालतात, यांचे सगळे 2 नंबरच्या धंद्यांवर पोट भरणारे हे भडवे त्या दिवशी हैदोस करत होते. यांना आता यांची जागा हा किशोरआप्पा दाखवेल. यांना दादागिरी काय असते, यांना दहशत काय असते, हे फक्त आम्ही आतापर्यंत शांतता पाळली. त्याच्यामुळे या तालुक्याला शांतता मान्य आहे. गोरगरिबांच्या पोरांना कुठेतरी एकटं दुकटं पकडायचं आणि त्याला मारठोक तोडून बिळात घुसायचं, असली ही पिलावळांना मी तरी कधीही खपवून घेणार नाही. या मतदारसंघातल्या जनतेला जी शांतता प्रिय आहे ती शांततेला अभेद्य ठेवत इथे कधीही अशांतता होणार नाही याची 100% काळजी आणि खात्री मी आमदार म्हणून या मतदारसंघामध्ये घेणार आहे. अशा पद्धतीचं वर्तन करणाऱ्या 2 नंबरचे अवैध धंदे करणाऱ्या यांच्या नेत्याला आणि यांना कधीही माफ केलं जाणार नाही. त्यांना माझी अजूनही आपल्या माध्यमातून सूचना आहे की या मतदारसंघात अशा पद्धतीचा UP Bihar सारखा हैदोस Maharashtra तली या पाचोरा भडगाव मतदारसंघातली जनता ही खपवून घेणार नाही. जर का असा काही हैदोस करण्याचा प्रयत्न केला तर न्यायाने तुम्हाला तुमच्या पद्धतीची तुमची जागा दाखवून देण्याचं काम ही मतदारसंघातल्या जनतेने तर आजपर्यंत केलंच, पण भविष्यातही किशोरआप्पा आणि या मतदारसंघातली जनता तुम्हाला तुमची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही.